इचलकरंजीतील आवळे गल्लीमध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर गावभाग पोलिसांनी छापा टाकला. त्यावेळी जुगार अड्डा मालकासह 17 जणांना ताब्यात घेतलं. शिवाय रोख 55,800 रुपये आणि 5 मोटरसायकली असा सुमारे 2.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. इचलकरंजीतील आवळे गल्लीमध्ये जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. पोलिसांनी बुधवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास धाड टाकली. यावेळी जुगार अड्डा मालकासह 17 जणांना ताब्यात घेतलं. या कारवाईत रोख 55,800 रुपये, 5 मोटरसायकली आणि जुगाराचं साहित्य असा 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान इचलकरंजीत जुगार अड्डे, बेकायदेशीर मद्यविक्री आणि गुटखा विक्री असे खुलेआम व्यवसाय सुरू आहेत. अशा अवैध व्यवसायातील वर्चस्ववादातून मारामारीच्या घटना घडतायत. त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं पोलिसांनी अवैध व्यवसायाची पाळंमुळं खणून काढण्याची आता गरज आहे.